Hello, what's up guys, presenting Shreyash Bambarkar vlogging. So आज आहे दिवस पाचवा. काल गौरीची तुम्ही व्हिडिओ बघितली असेल. तो व्हिडिओ एक दिवस ॲड करून लेट येणार आहे, कारण इथे नेटवर्क नव्हता म्हणून. आणि तर आता मी चाललो आहे नदीवर, हे बघा. आणि इथे ना आता ब्लिचिंग पावडर टाकलेली आहे, कारण उद्या आपले गणपती जाणार आणि इथून कोण घसरायला नको म्हणून. तर तिकडे तर काम चालू आहे, तर आपण तिकडे जाऊया. आयफोनही जास्त शूट करत नाही, कारण त्याची तर थोडी थोडी मेमरी जास्त फुल होत चालली आहे. तर आता मी विवोच्या फोनने शूट करतो आहे. तर मी नदीच्या आतमध्ये उभा आहे. तर संध्याकाळ होते जवळ, आता 4:30-5 वाजलेले. आता इथे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, चालू आहे काम. ठीक आहे, तर थोड्या वेळाने जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट करतो. ओके, इथे बघा पत्र्याचं काम चालू आहे, पत्र्याचं. हे बघा.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ती आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी आली आली गौराई आली.
गौरी आणि गणपतीचा.
गौरी आणि गणपतीचा.
वेळोवेळी तुझा माता. वामन होऊन भक्तजनांचे दुःख दूर करिले.